हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज वेगळ्या रेसिपीमध्ये सुद्धा. तर इथे मी एका बा भांड्यामध्ये रोज म्हशीचं जे दूध असतं त्याच्यावरची साय काढून ठेवलेली होती. ही आठ दिवसांची साय आहे. तर माझा एवढा डबा भरलेला आहे, तुम्ही ते बघू शकताय. तर आपण याचा आज तूप बनवणार आहोत. तर माझी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मी कशा पद्धतीने घरच्या घरीच याचं तूप तयार करते. अगदी दहा मिनिटातच ही प्रोसेस पूर्ण होते. तर आपण ही कृती बघूया. तर इथे मी रोज ही साय काढून ठेवायची सकाळी आणि फ्रीजमध्येच हा डबा ठेवलेला असायचा. पण ज्या दिवशी साय बनवायची होती त्या दिवशी मी काय करते की हा डबा सकाळीच बाहेर काढून ठेवते. ज्यावेळेस तूप बनवायचा आहे त्यावेळेस सायचा डबा हा बाहेर काढून ठेवायचा आहे. इथे मी काही आईस क्यूब घेतलेला आहे, एका पा बाउलमध्ये याला मी टाकून घेतलेला आहे. थंड पाणीच इथं वापरायचं आहे. तुम्ही आईस क्यूब टाकू शकता किंवा थंड पाणीसुद्धा टाकू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी सर्व साय टाकून घेतलेली आहे. तर आपण साय हाताने न फेटता मिक्सरच्या भांड्यामध्येच अगदी झटपट तयार करणार आहोत. अगदी दोन मिनटंसुद्धा लागत नाही याला. इथे बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी संपूर्ण डब्यातली साय टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थंड पाणी किंवा आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत. आणि फक्त थोडा वेळ चालू बंद चालू बंद करत आपल्याला याला फक्त अर्धा सा अर्धा मिनिट फक्त याला फिरवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी बाजूला झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जर तुम्ही साय टाकून अशा पद्धतीने जर केलं तर अगदी झटपट होणारी ही कृती आहे. तर आपला भरपूर वेळ वाचतो. तुम्ही इथे बघू शकता आपलं लोणीसुद्धा बाजूला झालेलं आहे. तर इथे मी दोन ठिकाणी पाणी केलेलं आहे. दोन पाण्यामध्ये याला छान धुवून घ्यायचं आहे. तर आठ दिवसांची जी साय आहे त्याची एवढी लोणी तयार झालेलं आहे. तर याला चांगलं असं हाताने चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यातलं जे संपूर्ण दूध किंवा आंबटपणा आहे बऱ्यापैकी इथून कमी होऊन जातो. तर याला चांगलं धुणं महत्त्वाचं आहे. तर इथे मी दोन्ही ठिकाणी थंड पाणीच घेतलेलं आहे. तर हे बघा, आधी आपलं इथलं एका पाण्यामध्ये धुवून झालेलं आहे, तर दुसऱ्या पाण्यामध्ये सुद्धा याला मी चांगलं स्वच्छ असं धुवून घेणार आहे. तुम्ही दोन तीन पाण्याने याला नक्की धुवा. आता हे बघा, आणि इथे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. जाडबुडाचंच भांडं घ्यायचं आहे. तुम्ही पातेल्यात करा किंवा कढईत करा. तर यामध्ये संपूर्ण जी लोणी आहे ती मी इथे टाकून घेतलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही इथे. आता इथे मी आपण गॅस चालू करून घ्यायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर कढई ठेवायची आहे. कढई ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करून टाकायची आहे. इथे फास्ट फॉरवर्ड केल्यामुळे तुम्हाला असं दिसत आहे. तर सुरुवातीला याला थोडासा वेळ लागेल, कारण की संपूर्ण पाणी वगैरे जे असतं त्याच्यामधलं निघून जायला. तर गाईचं जे तूप आपण बनवतो त्याची प्रोसेस आणि याची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. ज्यावेळेस आपण तूप कढवायला घेतो तेव्हा तर हे आधी तर सुरुवातीला एकदम पातळ पद्धतीने होतं, नंतरला घट्ट घट्ट होत चालतं आणि नंतरला याचं तूप सुटलं जातं. तर हे बघू शकता तुम्ही किती प घट्टपणा आलेला आहे. तसं गाईच्या दुधाला येत म्हणजे सायला येत नसतं. तर इथे बघू शकता अगदी पांढरं शुभ्र आपलं तूप इथे तयार होणार आहे. तर आता इथे प्रोसेस शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आपलं तूप बाजूला व्हायला लागलेलं आहे, बेरी बाजूला होते आणि तूप तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या पद्धतीने थोडंसं खाली हलवून घ्यायचं आहे आणि आपलं तूप आता इथे तयार व्हायला लागलेलं आहे.
हे बघू शकता तुम्ही, गॅसची फ्लेम इथे मी कमीच ठेवलेली आहे. बेरी तुम्ही इथे खाली बघताय, हे बघा अशा पद्धतीने बेरी जी आहे तर ती बाजूला होते, तूप बाजूला होते. इथे आपण फक्त अजून अर्धा मिनिट आपल्याला याला चांगलं पत परतून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवरतीच इथे चा सर्व प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर जोपर्यंत बेरी जी आहे ती थोडीशी ब्राऊन कलरवर येत नाही तोपर्यंत याला आपल्याला परतत राहायचं आहे. तर इथे बघा मी खाली लागू देत नाही आहे, सतत याला ढवळत घ्यायचं आहे. तर बाजूचं जे काही एक्सेस जे तूप वगैरे असेल किंवा जे लोणी बाजूला लटकलेलं आहे ना ते असं पद्धतीने काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकताय बेरी आता ब्राऊन कलरवर येत आहे. तर इथं आता शेवटच्या प्रोसेसला आपण आलेलो आहोत. मोजून आपल्याला दहा ते पंधरा मिनटंच लागलेलं आहे हे तूप बनवण्यासाठी. तर बेरी आपली आता ब्राऊन कलरवर आलेली आहे. तर थोडासा अशा टायमाला फेस यायला चालू होतो. तुम्ही इथे बघू शकता आपलं प्रोसेस इथं पूर्ण झालेलं आहे. ते मी गॅस बंद करून घेतलेला आहे. संपूर्ण तूप इथं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, तेव्हाच आपण याला बाउलमध्ये किंवा तुम्ही ज्या कंटेनरमध्ये टाकणार आहात त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथं माझं हे काचेचं एक बा डबा आहे छोटा, तर त्या मापातच हे तूप बनतं, म्हणजे त्याचा अंदाज आहे मला, त्याच्यामुळे मी यात काढून घेत आहे. तर हे बघा संपूर्ण तूप मी आता वरच्यावर असं गाळून घेणार आहे. चाळणीनेच गाळून घ्या, म्हणजे जेणेकरून ती बेरी जी आहे ती बाजूला होऊन जाते. तर इथे मी संपूर्ण तूप आता याच्यात काढून घेतलेलं आहे. तर कंप्लीट हे भांडं माझं भरले भरलं जातं तेवढ्या साईमध्ये. तुम्ही इथे बघू शकता ही बेरी आपल्याला आता बाजूला याच्यात साखर टाकून तुम्ही खाऊ शकता. तर हे बघा आपलं तूप तयार झालेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. तर आता आपल्याला याला सेट करायला घ्यायचं आहे. मी इथे फ्रीजमध्ये दहा मिनिटासाठी याला सेट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी रवाळ तूप तयार झालेलं आहे, पांढरं शुभ्र म्हशीचं तूप तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.